ठोंबरे साहेब आहेत, ते यांचा फार्म आहे आणि या फार्मवर आलेलो आहे तर आपण त्यांचा व्हिडिओही घेतलेला आहे. उद्या म्हणजे लाईव्ह टाकायचा एकच उद्देश असा आहे की उद्याच्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. तर हा व्हिडिओ आपण उद्याच्याला अपलोड करणार आहे. तर या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील काठेवाडी जातीच्या शेळ्या आहेत, काही जखरान आहेत. तर हे संदीप ठोंबरे सर आहेत, ते मुक्त पद्धतीने शेळी पालन करतात. तर अं, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी असं मुक्त पद्धतीने शेळी पालन केलं जातं आणि तेही यशस्वीरित्या पार पाडलं जातं. आता तुम्ही म्हणत असाल दिवसातून दोन दोन वेळा लाईव्ह व्हिडिओ तुमचे येत आहेत. तर मित्रांनो, आता शेळी पालनात जर एकदम जर अ, व्यवस्थित जर काम करायचं म्हणलं तर आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करावा लागेल आणि जी उद्याची व्हिडिओ आपल्याला असतात ती व्हिडिओ तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, लाईव्हमध्ये लोकेशन टाकले कारण कसं असतंय, अ, जाग्यावर बसून करण्यापेक्षा शेळी पालकाच्या बांधा आणि त्याच्या फार्मपर्यंत जाणं ही गरजेची गोष्ट आहे सध्या. तर मित्रांनो, शेळी पालनामध्ये काटेवाडी जर विषयावर जर कुणाला आवड असेल तर मित्रांनो उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला संदीप ठोंबरे सरांचा नंबरही देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून शेळीविषयी माहिती घेऊ शकता. इथं जवळच लोणंद बाजार आहे, तो दर गुरुवारी असतो. त्या बाजारामध्ये सुद्धा काटेवाडीच्या बऱ्याच शेळ्या विक्रीला येतात. तर मित्रांनो, या शेळ्याची क्वालिटी अशी आहे की शेळ्यांची वजन नाही म्हणलं तरी साठ किलोच्या पुढच्या शेळ्या आहेत सगळ्या आणि अशा छोट्या मोठ्या शेळ्यांनी काय ठेवलेलं नाही. तर मित्रांनो, KADAM AGRO या यूट्यूब चॅनलला तुम्ही सपोर्ट करा आणि आमचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा. चारा बियाणे संदर्भात जर कुणाला अडचणी असतील तरी ते आमच्याबरोबर संपर्क करा, तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल. आणि शेळी क्षेत्राशी रिलेटेड कोणतीही वस्तू किंवा कोणतीही गोष्ट जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कदम ॲग्रोशी नक्की संपर्क करा, तुम्हाला योग्य वेळी योग्य ती माहिती दिली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे कसं असतं, आता एवढं केलं ना की हे दिसतं आता.